नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी V neck blouse दाखवणार आहे. इथे सगळ्यात आधी मेन फॅब्रिक घेतलं आहे, त्याच्यावर अस्तर ठेवलेलं आहे. सरळ बाजूने आपल्याला अस्तर लावायचं आहे. इथे मी गळपट्टी तयार केलेली नाही आहे, तर मी इथे अस्तरावर शिलाई देऊन डायरेक्ट गळा उलटवून घेणार आहे. सगळ्यात आधी इथे व्ही आकारात आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. साधा असाच ब्लाऊज आहे. याचे व्ही नेक असल्यामुळे जरा शोल्डर जास्त ठेवावे लागतात, कारण हा व्ही शेपमुळे गळा पसरत नाही. त्यामुळे काय होतं, ह्याला फुल शोल्डर म्हणजे बोटनेकला जसे आपण शोल्डर ठेवतो त्याप्रमाणे शोल्डर ठेवावे लागतात. इथे व्ही आकारात मी शिलाई देऊन घेत आहे. आपल्याला जर असा कर्व द्यायचा असेल व्ही शेपमध्ये सुद्धा तर आपण देऊ शकतो, जर असा किंवा स्ट्रेट व्ही सुद्धा देऊ शकतो आकार. आता इथे माझी शिलाई पूर्ण देऊन झालेली आहे. आता इथे जे मधलं जे जादाचं कापड आहे ते कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मध्ये इथे व्यवस्थित कट द्यायचा, म्हणजे अस्तर पलटवणं सोपं होईल. आता इथे पलटी करून घ्यायचं अस्तर, हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर इथे आपल्याला दाबशिलाई द्यायची आहे. नेहमीप्रमाणे कमरेला काठ न लावता ह्याला मी गळ्याभोवती व्ही शेपमध्ये तो काठ लावणार आहे. काठ कसाही रुंद असला तरी किंवा अरुंद असला तरी आपण दोन्ही प्रकारचे काठ इथे लावू शकतो किंवा लेस देखील आपण लावू शकतो. रुंद ज्या आता लेस मिळतात बाजारात त्या देखील आपण इथे लावू शकतो. आता ही शिलाई देऊन होत आलेली आहे माझी. आता लगेचच मी उरलेल्या साईडला शिलाई देऊन घेत आहे, जेणेकरून अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित राहणार. हे कॉटन कापड असल्यामुळे, कॉटनचे साडी आणि ब्लाऊज असल्यामुळे अस्तर कुठेही हलत नाही आहे, व्यवस्थित अगदी शिलाई करता येते. आता सगळ्या साईडने शिलाई माझी देऊन होत आहे.
आता जादाचं कापड येथे आपण कापून टाकूयात. सध्या व्ही नेक ब्लाऊज ट्रेंडिंग आहेत. इथे माझं जादाचं कापड जे होतं ते कापून झालेलं आहे. आता आपल्याला याला काठ लावायचं आहे. जरा वर जादा सोडायचा काठ, कारण व्ही शेप असल्यानंतर दुसऱ्या साईडने शिलाई देताना जरा जादा सोडावा लागतो काठ. सैलसर असा काठ ठेवायचा, ताणून लावायचा नाही आहे. आणि जिथे कॉर्नर येईल कॉर्नरला आपल्याला अशा प्रकारे मोठी एक चूण द्यायची आहे. प्रॉपर अगदी व्ही शेप दिसला पाहिजे. त्यानंतर सुई तशीच जागेवर ठेवून परतवून घ्यायचा ब्लाऊज आणि पुन्हा एकदा शिलाई काठाने द्यायला सुरुवात करायची. काठ ताणून लावायचा नाही आहे, सैल सोडायचा. त्यानंतर दुसऱ्या साईडने आता इथे दुमडावं लागणार आहे. सावकाश अगदी दुमडून अशा प्रकारे शिलाई देऊन घ्यायची. याच्यावर आपण लेस लावू शकतो, पण लेस कस्टमरने लावू नको म्हणून सांगितलेली. जर आपल्याला अशा प्रकारे दुमडता येत नसेल तर आधी दुमडून घ्यायला काहीच हरकत नाही. नुसती शिलाई दिली की काम होऊन जाईल. इथे जी चूण दिलेली होती ती नीट करून घ्यायची. यानंतर दिलेली प्लेटवर आपल्याला इथे शिलाई द्यायची आहे. मग पुन्हा साईडने दुमडून परत पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे.
नेहमीप्रमाणे याला टक्स देऊन ब्लाऊज पूर्ण शिवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे माझा काठ लावून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.